Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
शिरोमणी संत रोहिदास महाराज यांची जयंती डोंबरजवळगे येथे साजरी. संत रोहिदास महाराज यांची सहाशे एकोणपन्नासावी जयंती तालुका अक्कलकोट डोंबरजवळगे येथे संत रोहिदास महाराज यांची जयंती. संत रोहिदास सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठलभाऊ हनमारे, जिल्हाध्यक्ष प्रदीप घागरे, अक्कलकोटचे युवा नेतृत्व सागरदादा कल्याण शेट्टी, अध्यक्ष हरिभाऊ वाघमारे, संत रोहिदास मध्यवर्ती जयंती उत्सव कार्याध्यक्ष रविकांत रांजणीकर, शहराध्यक्ष बाळासाहेब सुरवशे, सोलापूरचे नूतन नगरसेविका सुमनताई चाबुकसार, सामाजिक कार्यकर्ते जीवन चाबुकसार, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश माळी, गावचे प्रतिष्ठित मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये जयंती साजरी करण्यात आली. विठ्ठल वनमारे, हरिभाऊ वाघमारे, बाळासाहेब सुरवशे, प्रदीप घागरे, रविकांत रांजणीकर, जीवन चाबुकसार यांनी मनोगत व्यक्त केले. चैतन्य बनसोडे, रविरत्न बनसोडे, एकनाथ बनसोडे, ज्ञानेश्वर बनसोडे, युवराज बनसोडे यांनी मान्यवरांचे सत्कार केले. आकाश बनसोडे, राम बनसोडे, जीवराज बनसोडे, शिवाजी बनसोडे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. पिढी हे दारूनी व्यसनांनी संपलेली आहे, पण आताची पिढी त्यातलेही एक दोन जर असतील मागचे आहे त्यांना सांभाळून घ्या, कारण व्यसन लवकरात लवकर सुटत नाही, पण सुटण्यासाठी प्रयत्न केला तर ते सुटू शकेल. पण त्यासाठी वडिलाला मित्र म्हणून आपण त्यांच्याशी चर्चा करा. मी आता मोठं झालोय, तुला खरंच काय अडचण आहे का? मी काम करेन, तू तू एक ठिकाणी शांत तरी बस, तू दारू पिऊन येऊ नकोस. आईला त्याच्यामुळे त्रास होतो, त्यामुळे कुटुंबाला त्रास होतो. उद्या आपल्या घरातली मुलगी द्यायची असेल, उद्या आपल्या घरातला मुलगा लग्न करायचं असेल तर त्या कुटुंबावर सुद्धा परिणाम होतो. याचा सुद्धा विचार करून मी बनसोडे परिवारांना विनंती करतोय की आपले मुलं, पितांना विनंती करतोय की आपले मुलं निर्व्यसनी असले पाहिजेत. पितांना सांगतो की आपल्या मुलांच्या शिक्षणात कुठलाही खंड पडू देऊ नका, कारण शिकला तर प्रगती होणार आहे. आणि बाबासाहेबांनी सांगितले की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि मी तर अभिमानाने सांगेन, आमची संघटना बाबासाहेबांच्या विचारावर चालते, कारण आम्ही शिकलोय आणि संघटित होतो आणि वेळ प्रसंगी संघटनेचा संघर्ष सुद्धा आम्ही करण्याची तयारी करतोय. आणि आम्ही संत रोहिदास वर आम्ही चालणाऱ्या कार्यकर्ते असून, रोहिदासांच्या आदर्शावर चालणारी आमची संघटना असून, वेळ प्रसंगी शिवरायाची तलवार घेऊन रस्त्यावर उतरण्यासाठी सुद्धा आमची ही संघटना आहे. म्हणून आम्ही या तीन महापुरुषांना आदर्श म्हणून त्या तिघांचं ब्रीद वाक्य आम्ही ठेवून त्या दोघ तिघांचंही आम्ही नामस्मरण करतोय.